राहुल्या, ए राहुल्या, अरे अंजी तुला हा म्हणलो, तू तिच्याबरोबर लग्न करशील ना?
हा, करणार ना.
तू करशील रे लग्न, पण आम्हाला कोण पोर देते?
का, तुला आहे की तुझी मिनी.
ती का आला? ती का माझ्याबरोबर लग्न करेल का?
वैभ्या, मला काय वाटतं माहिती आहे, मिनीच्या मनात ना तुझ्याबद्दल प्रेम आहे बघ, 100%.
काय पण नको बोलू.
अरे काय पण नाही बोलत. काय मुद्दा म्हणून हसते, काय मुद्दा म्हणून तुझ्याकडे बघत बसते, काहीतरी असेलच की.
अरे असं नको ना बोलू, मला लाज वाटत.
मला लाज वाटते. झोप गप, सकाळी लवकर जायचं प्रॅक्टिसला.
ऐक ना,
ए झोप,
अजून काय वाटत आहे?
अजून काय नाही वाटत, गप झोप.
राहुल्या, आपण ना पाऊस उघडले फिरायला जाऊ. ए.
अरे वैभ्या, ती मिनी बघ तुझ्याकडे कसली बघत गेली. वैभ्या, तू एक काम कर, तिला जाऊन सगळं विचारून टाक.
मला नाही वाटत ती माझ्याकडेच बघत होती.
अरे येड्या, तू नाही बघितलं का ती कोणाकडे बघत होती ते?
नाही.
काकू, कॅडबरी द्या ना. वैभव.
काय?
धर तुला कॅडबरी.
आणि मला?
तुला नाही, वैभवलाच.
का?
असंच, तुला नाही कळणार.
अरे वैभ्या, अरे बघितलं का?
काय?
अरे तिने तुला कॅडबरी दिली, कॅडबरी.
यात काय एवढं?
अरे चॉकलेट नाही, बिस्किट नाही, डायरेक्ट कॅडबरी. अरे तुला कळतंय का ही कसली लक्षणं आहेत?
कसली?
प्रेमाची आहेत, प्रेमाची.
हे नाही बळ, अरे तिचा बड्डे बिड्डे असेल त्यामुळे तिने मला कॅडबरी दिली असेल.
तिचा बर्थडे असता तिने मला पण दिला असता ना मग.
हा ते पण आहे म्हणा. अरे पण तिच्याकडे पैसे नसतील म्हणून तिने मलाच दिली.
वैभ्या, कॅडबरी का नाही फक्त आपल्या आवडत्या माणसाला देतात बघ, लक्षात ठेव.
असं का?
हा.
अरे पण दिली असेल अशी, जाऊ दे.
जातो भीड भावा.
नाही नको. आणि तुझ्या मनात काही नसलं तर फुकट माझ्या नावाने बॉम्ब लायची.
मग असा सांड्या मर.
वैभ्या, तू या कटमध्ये लय क्यूट दिसतोय, एकदम हँडसम. चल मग जाते मी, बाय.
बाय.
ए मजनू, खाशील किताड. तुला पटलं का आता ती काय म्हंटली ते?
हा पटलं. ती म्हणती तिला मी लय आवडतोय.
अरे मग वाट का बघतोय? जा आणि प्रपोज मार डायरेक्ट, म्हणजे जमलं तुमच्या दोघांचं.
हा, बाबा लगीन डिंगचंग डिचंग, बाबा लगीन डिंगचंग डिचंग.
चल वैभ्या, तू जा, मी आलो घरी जाऊन.
चालते.
म्हणे ठरलं का मग?
वै चोचे.
तू आहे ना मला संध्याकाळी फोन कर.
नग नग, व्हिडिओ कॉल कर.
हा चालतंय, मग जाऊ का मी?
जा की चोचे.
खरंच जाऊ?
वै.
Bye bye.
Bye bye.
अय वैभ्या, अरे असं ताण ताण करीत कुठे चाललाय?
चाललो इरी उडी मारायला, येते का?
नको बाबा, मला नाही पावतायत. बरं तेवढं जाता जाता मला सांग, राहुल कुठे?
ए मी का त्याला वळायला आहे का? मला नाही माहित कुठे येतो.
बरं असं तन तन करा, काय झालं तुला?
मला सांग, सगळेच पुरुष सारखे असतात ना? एकाला हाय, दुसऱ्याला काय आणि तिसऱ्याला बाय.
अरे नाही रे, सगळ्या पुरी अशा नसतात. पण आज का असं विचारतोय तू?
तुला राहुल आवडतो ना?
आवडतो की.
त्याच्यामध्ये कोणता गुण बघितला तो?
आता राहुल मध्ये काय एक गुण आहे होय? राहुल तर किती चांगला आहे. राहुल मध्ये लय गुण आहेत, त्याच्याबद्दल आता किती आणि काय काय बोलू बरं.
ए बाई, मला एवढा टाइम नाही, सांग लवकर.
आता राहुल दिसायला चांगला आहे, वागतो चांगला, बोलतो बी चांगला, आणि कपडे तर किती चांगले घालतो, आणि त्याची चालण्याची स्टाईल ती तर एकदम हिरो सारखी आहे. बघतच राहावं असं वाटतं त्याच्याकडं.
बस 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 बस. आईला मी ना त्या चोच्यामध्ये काय बघितलं? याच्यामधला तर एक गुण नाही त्या चोच्यामध्ये. मग त्या बोळामध्ये काय बोलत होती?
हाय वैभ्या, कसला विचार करतोय?
कसला नाही, तुला नाही कळायचं. जा ते पत्रकार तिकडे जा बरं.
ए वैभ्या, अरे काय झालं? विचारलं का? काय म्हटली ती? बोल की.
अरे बोललोच नाही तर विचारणार काय?
का वैभ्या, परत चान्स मिळणार नाही असा. जवळ लोखंड गरम आहे ना तोवर हातोडा मारून घे.
काय हातोडा मारू? इथं लोखंडच बार गार पडलं इथं. अरे त्या चोच्याचं त्या मिनीचं चालू आहे.
काय कोण म्हटलं? मिनी बोलली का?
ती कशाला बोलायला पाहिजे? अरे मी माझ्या या सख्या डोळ्यांनी बघितलंय ना, ती दोघं त्या बोळात बोलत होती.
हे बघ वैभ्या, अरे बोलली म्हणून काय झालं? असं काय पण नसते.
मग कसं असते?
हे बघ, एक काम कर, तू आत्ता जा तिच्याकडं आणि सगळं विचार. मला काय वाटतं माहितीये का, तिच्या मनात का नाही फक्त आणि फक्त तू आहेस, बाकी कोणीच नाही. आणि तू असले कपडे घालून जातोस वे गायबान्या, तर चांगले कपडे घालून जा.
आईला राहुल्या, ती माया पण मगाशी मला भेटली होती. ती म्हणती का पोरांनी चांगले कपडे घातले ना पोरींला लय आवडतात. आता मी पण चांगले कपडे घालितो.
खरंय, कपडे बदल आणि जा लवकर.
हा आता जातो, मोहीम फतेच करून घेतो.
निघ लवकर, चल.
मीने.
वैद्या कुठं निघालाय डवळा पावळा भाऊ?
अग तुझ्या बरोबरच बोलाय आले.
का आला?
बोलायचं होत.
बोल की, आणि मला माहिती तुला काय बोलायचंय ते.
खरं माहितीये?
हा, पण मला तुझ्याच तोंडून ऐकायचंय.
अगं मला लाज वाटते.
सांग की.
नको.
सांग की.
नको.
अरे सांग की.
सांगतो, पण मी इकडे बघून सांगतो. बोलू?
बोल की.
तुझं ना सोचाचं काय चालू आहे का?
नाही.
मग तुम्ही दोघं मगाशी काय बोलत होती?
कवा?
नाही का त्या बोळामध्ये?
अरे ते आपलं असंच.
असंच ना? मग अजून एक विचारू?
हम्म.
तुला मी आवडतो ना?
हा.
हा. Yes. मग तो हे पहिलं का नाही सांगितलं? हा, आलं माझ्या ध्यानात. राहुल्याला आणि अंजीला कळावा नाही म्हणून तो सांगितलं नसेल. हुशार आहे, हुशार आहे तू बरं ना.
हा, हुशार आहे.
मग आपण लग्न करायचं
हम्म.
का? हा, तुझ्या घरचे मला देणार नाही, नाही का? मी कुठं कामाला नाही म्हणून. आपण एक काम करायचं का? पळून जाऊ आपण.
कुठं?
अगे, जाऊ कुठे पण.
Okay, bye.
Okay. अगं मग मी आता घरी जातो आणि माझी बॅग भरून घेऊन येतो. तू पण तुझी तयारी कर. चल जातो मी.
हे माकड काय आलं इथं? मरू दे.
राहुल, बरं झालं तू त्या अंजीला सोडलं ते. तशी ती तुझ्यासाठी चांगली नव्हती. तुझ्यासाठी तर मीच चांगली आहे आणि योग्य आहे.
हा ग, चुकलंच माझं. मी तुला आधीच हा म्हणायला पाहिजे होता.
म्हणजे तुझी आता हा आहे.
राहुल्या.
अरे वैभ्या, अरे काय झालं खुश व्हाय?
अरे मिनी पटली.
काय मिनी पटली?
हा हा म्हणाली ती मला. अरे तिचं पण माझ्यावर लय प्रेम आहे आणि ती माझ्या बरोबर ना लग्न पण करायला तयार आहे.
अरे मग काय विचार करायचा आहे, टाकू यंदा बार उडवून दणक्यात.
हा, मग तुझं आणि मिनीचं लग्न आणि माझं आणि राहुलचं लग्न हो ना राहुल?
हा तू म्हणशील तसं.
ए माया, तुझं थोडं बाजूला ठेव. अरे पण तिच्या घरची लग्नाला तयार नाही ना आमच्या, पण मी माझ्या बरोबर पळून यायला तयार आहे.
अरे मग चांगली गोष्ट आहे ना, तुझा पळून.
अरे पण पळून कसं जातात, कुठं जातात, काय करतात, मला काहीच माहित नाही.
अरे पण मला माहितीये की, अरे म्हणजे पिक्चर मध्ये बघितलंय. आता पिक्चर मधला हिरो कसा हिरोईनचा हात हातात घेतो आणि तिला पळून घेऊन शहरात घेऊन जातो आणि तिथं गेल्यावर दोघं एका खोलीत सुखाने नांदतात.
हा. मी पण असंच करीतो.
वैभ्या तुझा पळून, तुझा भाव आहे इथं, आणि कोण मध्ये आला का नाही गोळाच घालतो बघ, धाड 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 असं. तुझा बीड.
बरं चला जाऊ का मी?
जा. वैभ्या पैसे आहेत का?
हा होतं थोडस.
थांब, हे ठेव, आणि जर काय लागलं मला सांग.
राहिलं. अरे मला आठवण येईल तुझी.
वैभ्या नको येऊ, जा लवकर, एसटी जाईल.
बरं चला जातो मी. तुम्ही दोघं पण लवकरच लग्न करा आणि सुखाचा संसार करा. जाऊ का?
जा. जा लवकर, एसटी जाईल.
जाऊ का?
जा.
मी नाही झाली का तुझी तयारी? चल.
कुठं?
अगं आपलं ठरलं होतं ना.
काय ठरलं होतं? आणि तू कुठं निघाले बाशिंग बांधून आणि बॅग घेऊन?
अगं तू काय असं म्हणते आता? हा आलं माझ्या ध्यानामध्ये, घरात माणसात म्हणून तू ऍक्टिंग करते ना, कर कर, लय भारी करते.
ए वैब्या, तू काय डोक्यावर पडलाय का?
हा अजून बोल मला, अजून बोल. मिने, अगं अंजीला बोलावलंय तुला, चल.
मिने चल.
हे वैभ्या, अरे थांब की.
मिने तुझी बॅग कुठे?
कसली बॅग?
आई शपथ, आईला इथं म्हणे ऍक्टिंग का? म्हणजे बॅग तोच लपवली असेल आणि वरून कुठे बॅग? आईला मिने तू ना माझ्या बरोबर लग्न कर, तुला मालिकेतच पाठवतो बघ. चल.
अरे थांब, कुठं निघाला मला घेऊन?
अगं आपल्याला पळून जायचंय ना.
पळून का बरं?
असं काय म्हणते, आपलं दोघांचं एकमेकांना प्रेम आहे म्हणून.
प्रेम आहे? कोण म्हणलं तुला माझं तुझ्यावर प्रेम आहे?
अगं असं काय पलटत आहे तू? तू तर मगाशी म्हणली होती ना तुझ्या घरची देणार नाही म्हणून आपण पळून जाऊ.
मी म्हणले होते कधी, कवा आणि कुठं?
अगं मगाशी नाही का मी तुझ्या घरी आलो होतो.
तवा. आणि तवा मी फोनवर बोलत होते आणि तवा मी तुझं काय बी बोलणं ऐकलं नाही.
काय म्हणजे मगाशी मी जे काय बोललो ते तो ऐकलं नाही?
नाही.
अरे देवा, मला ते काय माहित नाही, माझं तुझं प्रेम आहे, चल पळून आपण.
ए वैभ्या, आणि थांब की, तुला सांगितलं नाही एकदा माझं तुझ्यावर प्रेम नाही म्हणजे नाही.
मग कोणावर रे?
माझं तुझ्यावर प्रेम आहे.
काय याच्यावर?
हा, आणि माझं पण मिनीवर लय प्रेम आहे.
आणि हा बाशिंग बाजून बॅग अडकून कुठे निघालाय?
आम्ही पळून जाऊन लग्न करणार आहे.
काय पळले? हे मी होऊ नाही देणार.
मिने पळ.
ए मिने, अगं थांब. ए मिने, अगं तू तुझ्यासाठी चांगलं नाही मिने. अगं ऐक, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे मिने.
मिने तुझं नको ऐकू, तू पळ. अगं तुझ्यासाठी मी बंटीच्या घरात 5 लाखाचा डल्ला मारलाय. तू चल लवकर, तुला मंगळसूत्र करून देतो, चल.
चोच्या तुला सोडणार नाही, त्या मुर्दात पाडतो आज. तू मेला ना हाताने. ए चोच्या, ए चोच्या, त्या मिनीला सोड. मिने, अगं हा चोच्या चांगला नाही तुझ्यासाठी, अगं सोड त्याला. ए मिने, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे मिने. ए मिने, ए रावल्या, ए रावल्या, तलवार दे आपली, तलवार दे. या चोच्याला ना बोक्षीचाच पोटामध्ये बघ, या दोनच तुकडे करतो.
ए वैभ्या, अरे का ओरडतोय?
रावल्या तलवार दे. तलवार नको, तलवार नको, दगड दे, दगड. त्या डोक्यातच घालतो बघ, डोक्यात. नाही बंदूक दे, बंदूक, गोळ्या घालतो, गोळ्या लांब उचलल्या.
तलवार,
रावल्या तलवार दे.
दगड. ए वय उठ, काय वरडायला?
तू पण त्याला शामिल नाही, तू पण त्याला शामिल, तू पण त्याला शामिल, तू पण त्याला शामिल.
ये सुधीवर काय लावलंयस? चोचा, तलवार, दगड. हा
रावल्या तो माझ्या कानाखाली काय मारली?
का मारले म्हणजे? आला का सुधीवर? स्वप्न बघतोय तू आणि मारतोय मला.
आईला म्हणजे एवढं मोठं स्वप्न होतं काय? अगं आऊ.
वैभ्या, 3:30 वाजले, 3:30. झोपू दे मला.
काय 3:30? आईला म्हणजे हे स्वप्न खरं होणार. अरे आमची म्हातारी म्हणायची पाठ बघितलेली स्वप्न खरी होत्यात. तर रावल्या तुला सांगत होतो देवळा झोपलू देवळा झोपू, पण आज आणलं तो घरी झोपायला, याच्यामुळेच हे स्वप्न पडले. आणि माझ्या त्या मिनीच्या मध्ये तो चोच्या डोमकावळामध्ये पडला. त्या
बर, मी झोपतो, बघ स्वप्न.
चोचीने मिनीला पाठवायच्या अगोदर ना मी मिनीला पाठवणार आहे बघ.